रामकृष्ण हरे. सज्जन हो, श्री संत तुकाराम महाराज बीज महोत्सवाच्या निमित्ताने आजचं विवरण आहे एका अभंगावर. तुकाराम महाराजांची बीज म्हणजे बीज म्हणजे द्वितीया तिथी. संतांचं जी तिथी असते ती अंत्य म्हणजे ते स्वर्गारोहण असेल, समाधी असेल, नैसर्गिक मृत्यू असेल, संत सज्जन वगैरे जे लोक असतात ना, तर त्यांचा शेवटचा दिवस पुण्यतिथी म्हणून साजरा केला जातो. म्हणून संतांची असते ती पुण्यतिथी असते. तर तुकाराम महाराजांची बीज म्हणून, कारण ते द्वितीयेला सदेह वैकुंठाला गेले म्हणून बीज म्हणजे द्वितीया, पण आहे ती पुण्यतिथीच. पुण्यतिथी म्हणजे पवित्र तिथी, कारण शेवटपर्यंत त्यांनी चांगला आचार ठेवला आणि शेवटचा दिवस चांगला केला की बास त्यांची पुण्यतिथी करायची असते. आणि म्हणून महाराजांनी एका अभंगात म्हटलेलं आहे, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. शेवटचा दिवस गोड होण्यासाठी अट्टहास करावा लागतो, प्रयत्न करावे लागतात, चांगलं वागावं लागतं, तेव्हा त्यांच्या पुण्यतिथ्या होतात. नाही तर चांगला वागला वागला आणि शेवटी काही दिवसामध्ये आठ दहा दिवस दारू पेत सुटला किंवा अन्य काही एखादा अत्याचार केला तर त्याची पुण्यतिथी होत नाही. शेवटपर्यंत त्याने चांगलं वागलं पाहिजे आणि ते संत त्यांची पुण्यतिथी होत असते. आणि जे अवतार आहेत म्हणजे जे देवता आहेत तर त्यांच्या जयंत्या होत असतात. जय अंती म्हणजे जय अंती म्हणजे काय, त्यांच्या अवतारामध्ये कुठलाही अपजय नसतो आणि जरी असला तरी अंतिजय असतो. मग ते हनुमान जयंती असेल, श्रीकृष्ण जयंती असेल, रामचंद्र प्रभू रामचंद्र जयंती असेल, तर देवतांची जयंती असते. जयंती म्हणजे वाढदिवस, जन्मतिथी त्यांची साजरी केल्या जाते. संतांची पुण्यतिथी, अवतार कार्यांची देवतांची जयंती आणि आमची तुमची पितृतिथी. पितर पंधरवाड्यात केव्हा तरी एकदा काव काव पाव पाव असा आपली असं आपली बोळवण असते. तेव्हा तुकाराम महाराजांच्या बीजेच्या निमित्ताने त्यांचे जे सतत विरोध करणारे शास्त्री, रामेश्वर शास्त्री, की ज्यांच्याच आज्ञेमुळे, ज्यांच्या पत्रामुळे पाटलाला पत्र दिलं आणि त्यांचे अभंग वगैरे बुडवले, सतत विरोध. पण त्यावेळी सत्ता त्या रामेश्वर शास्त्रीकडे होते. जसे न्यायाधीश असतो ना, की मग ते त्या न्यायाधीशाने निर्णय दिला की मग, तर तशा प्रकारचा तो न्याय न्यायाधीश त्यावेळचा होता. प्रस्थापित न्यायव्यवस्था म्हणजे धर्मव्यवस्था त्यावेळी होती आणि ते राम रामेश्वर शास्त्री त्याचे प्रमुख होते.
तुकाराम महाराजांना सतत विरोध करणारे, वह्या बुडाया लावणारे जे रामेश्वर भटजी, पण नंतर नंतर तुकाराम महाराज जेव्हा कसाला उतरले, परीक्षेत उतरले, तेव्हा ते रामेश्वर शास्त्री तुकाराम महाराजांचे शिष्य झाले. आणि त्यांनी अभंगात काय म्हटलंय त्याचा आत्ता आपण विचार करणार आहोत. तुकाराम महाराजांचा अवतार कार्य आणि तुकाराम महाराज कोण होते या संदर्भामध्ये शास्त्री सांगतायत, रामेश्वर शास्त्री. विरोधकांनी वर्णन करणं फार महत्त्वाचं असतं. तुकाराम तुकाराम, शास्त्रीजी म्हणतात तुकाराम तुकाराम वाचे वदता कापे यम किंवा नाम घेता कापे यम. तर तुकाराम तुकाराम नुसतं नाव जरी घेतलं तरी यम देखील कापतो. का कापतो त्याचे पुढे आपण सांगू. धन्य तुकोबा समर्थ. तुकाराम महाराज कसे होते? समर्थ होते. जेणे केले हे पुरुषार्थ. आता पाठात सगळ्यांच्या असं आहे, सगळ्या मालिका गाथ्यामध्ये असं छापलंय, जेणे केला पुरुषार्थ. म्हणजे जेणे केला म्हटलं की एकच पुरुषार्थ होतो, पण तसा पाठ पाठ बरोबर नाही, कारण तुकाराम महाराजाला संकुचित करणारा तो पाठ आहे. म्हणून मी असं म्हणतो आहे की जेणे केले हे पुरुषार्थ, कारण पुरुषार्थ चार आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. हे चारही पुरुषार्थ तुकाराम महाराजांनी केलेले आहेत असं चरणाचा अर्थ आहे. आणखीन एक चमत्कार मोठा काय झाला, जळी दगड सहित वह्या तारी आल्या जशा लाह्या. वह्या जेव्हा बुडवल्या दगड बांधून इंद्रायणीमध्ये टाकल्या तर त्या अशा लाह्या तरंगाव्या तशा तरंगून वर आल्या. धन्य तुकोबा समर्थ जेणे केले हे पुरुषार्थ. हां, आणि शेवटच्या चरणामध्ये शास्त्रीजी म्हणतात, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा. ब्राह्मणांच्या सभेमध्ये तुकाराम महाराजांचं महत्त्व सांगतायत, त्याच्यात हा सगळा अभंग आहे. रामेश्वर भट्ट द्विजा, द्विज म्हणजे ब्राह्मण, द्विजन्म यस्य सहा द्विजहा, ज्याचे दोन जन्म आहेत त्याला द्विज असं म्हणतात. म्हणजे आईच्या उदरातून एकदा आणि दुसरा एक जन्म असतो, संस्कार दि संस्कार केले त्याला की मग त्याला द्विजत्व येतं, म्हणून त्यांना द्विज म्हणतात. त्यांचे दोन जन्म असतात, आईच्या उदरातून आणि एकदा त्यांचे मौजीबंधन केलं की हा दुसरा जन्म असतो, मग त्याला द्विजत्व येतं. दाताला पण द्विज म्हणतात, दातांचे पण दोन जन्म आहेत, एक मुळातले दात असतात तर नंतर पडल्यावर जे उगवतात ते दुसरे दात, मग दंतपंक्तीला सुद्धा द्विज म्हणतात. अंड्यातून ज्यांचे जन्म होतात त्या पक्ष्यांना किंवा सर्प वगैरे अशा सरपटणाऱ्या प्राण्यांना त्यांना पण द्विज म्हणतात, कारण त्यांचे पण दोनदा जन्म असतात. तेव्हा म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तो का विष्णू नाही दुजा. बाबांनो, तुकाराम महाराज आणि भगवान विष्णू दोन नाहीत, एकरूप झालेले आहेत. त्यांच्या इतकं सामर्थ्य तुकाराम महाराजांचं आहे. अशा प्रकारची शिफारस या अभंगामध्ये ब्राह्मणांच्या देखत रामेश्वर शास्त्री सांगतायत. आता थोडं विवेचन पाहूया. तुकाराम तुकाराम वाचे वदता कापे यम. तुकाराम या शब्दामध्येच राम आहे, सामर्थ्य आहे, दम आहे त्याच्यामध्ये. असं जर म्हटलं ना, तुका राम, तू का राम, तुकाराम वाचे वदता कापे यम. राम म्हणलं की यम कापतो, शमदमादी नाहीसे होतात, अंतकरणातला काम शमतो, अशी जी तुकाराम हम्म ते यम सुद्धा कापतो. काळा गुलाम सलाम करी तुकया घरी राबत, जगा काळ घाय आम्ही माथा दिला पाय, असे तुकोबा. धन्य तुकोबा समर्थ जेने केले हे पुरुषार्थ. चार पुरुषार्थ आहे, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. यातला एक तरी माणसाने केला पाहिजे. पण तुकाराम महाराजांनी चारही पण पुरुषार्थ केले. पहिला आहे धर्म. तुकाराम महाराजांच्या अभंग बुडवलेल्या वह्या हे सगळ्यांना माहिती आहे, पण तुकाराम महाराजांनी स्वतः काही वह्या बुडवल्या हा ते कोणाला फारसं माहिती नाही. जे ऋणको होते, ज्यांनी तुकाराम महाराजांच्या घरी सावकारकी होती, धन होतं, आणि ते लोकांना जे दिलं होतं व्याजाने पैसे, तर नंतर नंतर तुकाराम महाराजांची वैराग्यवृत्ती वाढत वाढत गेल्यानंतर ते जे लिखाण होतं सगळ्या, कोणाला किती पैसे दिले, कोणाचं किती व्याज झालं, त्या सगळ्याचे सगळ्या वह्या तुकाराम महाराजांनी इंद्रायणीत बुडून टाकल्या. हा धर्म या याचं सांगतोय मी, केवढा धर्म हा की सगळे सगळे प मुक्त केले, कर्जमुक्त केले, सरसकट कर्जमुक्ती, वह्याच बुडून टाकल्या. तेव्हा धर्म होता. अर्थ, अर्थ म्हणजे पैसा. आता इतक्या वह्या बुडवल्या म्हणजे ते सावकारकी होती. आणि दुसरा अर्थ याचा असा आहे की तुकाराम महाराज म्हणतात की आम्हा घरे धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शास्त्रे पूजा करो. आम्हा घरी धन, आमचं धन म्हणजे शब्द हेच आमचं धन आहे, हां तोच आमचा देव आहे, म्हणून धन त्यांचा एक शब्द आहे. आणि दुसरी गोष्ट आर्थिक धन, सावकारच होते.
जेणे केले धर्म अर्थ, आणि तिसरा आहे काम, म्हणजे पुत्रपौत्राधिकांनी संपन्न असणं, त्यांना मुलं मुली होत्या. आणि धर्म अर्थ काम आणि मोक्ष. मोक्ष तर बांध धर बांध सोडी करी असं एक अभंग आहे. किंवा बंधनाचे नाही ठावे मुक्त कासया म्हणावे. आम्हाला बंधनच माहिती नाही, मोक्ष घरी आमच्या कामारी बटी कासे नांदतो आहे. तेव्हा मोक्ष सुख हानू लाथा असे काय महाराजांचे अभंग आहेत. तेव्हा मोक्ष म्हणजे नगण्य गोष्ट होती तुकाराम महाराजांची. मोक्ष त्यांच्या घरीच होता तो. <clears throat> धर्म अर्थ काम आणि मोक्ष हे चारी पुरुषार्थ तुकाराम महाराजांनी साधले. धन्य तुकोबा समर्थ जेणे केले हे पुरुषार्थ. आणि शेवटी रामेश्वर शास्त्री सांगतात की आणखीन एक चमत्कार काय झाला, जळी दगडासहित वह्या तारियल्या जशा लाह्या. वह्या दगड बांधून बुडवल्या होत्या, पण त्या जेव्हा वर आल्या लाह्या जशा वर तरंगाव्यात, अशा प्रकारचा एक मोठा चमत्कार तुकाराम महाराजांच्या चरित्रामध्ये नोंदल्या गेला. आणि मग शास्त्रीजी म्हणतात, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तो का विष्णू नाही दोजा. म्हणून तुकाराम महाराज आणि भगवान विष्णू हे दोन नाहीत, अशा अर्थाचा हा अभंग आहे. आणि शेवटी तुकाराम महाराजांचे सगळं कार्य, चारी पुरुषार्थ सगळं सगळं स झाल्यानंतर मग तुकाराम महाराज जेव्हा या मृत्यूलोकाच्या भक्तमंडळीचा निरोप घेतात तेव्हा एक अभंग फार छान आहे, तो म्हणतो या, आम्ही जातो तुम्ही कृपा असो द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. महाराज म्हणतात आता आम्ही जातो. कुठं जातो? आमुच्या गावा. त्यांचं गाव कोणतं? वैकुंठ. सगळ्यांना सांगा महाराज म्हणाले, <coughs> विनंती सांगा. वाढ वेळ झाला उभा पांडुरंग. जाण्याची वेळ झालेली आहे, माझा इथलं काम संपलेलं आहे. पांडुरंग उभा आहे वैकुंठामध्ये. वैकुंठा श्रीरंग बोलावितो बोलावितो बोलावितोय वैकुंठातून श्रीरंग, या आता तुमचं कार्य संपलंय. वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो. अंतकाळे विठो आमासे पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका, कुडी सहित झाला गुप्त तुका सांगता सांगता भजन म्हणता म्हणता आणि ते एकदम तुकाराम महाराज पाहता पाहता एकदम गुप्त झाले. म्हणजे वैकुंठ गमन, सदेह वैकुंठ. यावरचा आणखी एखादा अभंग आपण उद्या परवा पाहू. परवा बीज आहे तुकाराम महाराजांची, तेव्हा उद्या एखादा अभंग घेऊ की कसे गेले, निळोबाराय काय म्हणले त्याच्याबद्दल, आणखीन काय चर्चा, कसा चमत्कार तुकाराम महाराजांचे घडले, तो दुसऱ्या भागामध्ये आपण त्याचा विचार करूया. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंद घ्या. रामकृष्ण हरी.